खरं तर आज मला स्टेजवर यायचं नव्हतं, मला खाली बसून हा कार्यक्रम पाहायचा होता, कारण की आईने आपल्याला अनेकदा आपलं कौतुक पाहण्याकरता ती येत असते. मुलगा कसा दिसतो, कसा बोलतो, कसा चालतो, ती वेगवेगळ्या वेळी वेगवेगळ्या रूपामध्ये ती पाहत असते. त्यांनी केलेल्या चेष्टा खोड्या सुद्धा ती एका वेगळ्या कौतुकाच्या नजरेने पाहत असते. परंतु आज मात्र माझी आई ही फुटपाथवर बसून टोपल्या विकणारी, जंगलात जाऊन बांबू तोडून आणत, एक शस्त्र, धारदार शस्त्र हातामध्ये घेऊन टोपटोपल्या विणणारी आई, वेळेवर भाजीपाला ती थैली घेऊन बाजारात जाऊन लगबगीनं भाजीपाला, गहू, तांदूळ आणून चूल पेटवत स्वयंपाक करणारी आई, बिमार असताना 7 वेळा मला रक्त मिळालं नाही म्हणून ऑपरेशन रद्द झालं, त्यावेळेस ती कासावीस होणारी आई, आपला मुलगा बिमार असतानाही त्याला आपण सकस आहार देऊ शकत नाही, मीठ पोळी खाऊ घालत असताना ते अश्रूंनी भिजवलेली पोळी खाऊ घालणारी आई. आणि एवढंच नव्हे तर जेव्हा कोणत्याही राजकीय पक्षाने तिकीट दिली नाही तेव्हा आपले असलेले डिपॉझिटचे पासबुक माझ्यासमोर आणून टाकत, तू जर माझा पोरगा आहे, निवडणूक लढवशील तर माझा पुत्र आहे म्हणणारी आई, तिचे वेगवेगळे रूप मी पाहिले. आज ती पुरस्कार घेताना ती कशी दिसते हे मला तिथे बसून पाहायचं आहे आणि म्हणून मी त्या ठिकाणी बसलोय. मी संविधान संवाद प्रतिष्ठानचं या ठिकाणी अभिनंदन करेन.